भावनांवर नियंत्रण ठेवा, भाग्याने लाभ मिळवा. कर्क राशीच्या ज्योतिषप्रेमींनो, तुम्ही सगळ्यांसाठी करता, पण तुमच्यासाठी कोण करतं? मनात साठलेली भावना, ओठांवरचा हसू आणि आत खोल कुठेतरी एक प्रश्न, माझी वेळ कधी येणार? मार्च 2026 तुमच्यासाठी भावनात्मक मुक्ततेचा महिना आहे. पुन्हा एकदा स्वतःला सावरायची वेळ आलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्क म्हणजे भावना, कर्क म्हणजे कुटुंब आणि मनाने जगणारा योद्धा. तुम्ही खूप लवकर दुखावतात, मनापासून प्रेम करतात आणि एकदा नातं जुळलं की ते शेवटपर्यंत निभवता. या महिन्यात तुमची हीच भावनाशीलता तुमचं कवच ठरेल, तुमचं मार्गदर्शन देखील ठरेल. कर्क व्यक्ती नात्यांना प्राण देते, दुसऱ्यांच्या वेदना न सांगता ओळखते, शांत दिसते, परंतु आतून प्रचंड ताकद असते. संवेदनशील असणं म्हणजे कमजोरी नाही, तर तीच खरी शक्ती आहे जी माणसाला माणूस बनवते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2026 या महिन्याचे rashi bhavishya समजून घेत आहोत. आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने या महिन्यात कर्क जातकांचा आत्मविश्वास हळूहळू वाढेल. भावनिक निर्णय घेणं टाळा, स्वतःसाठी उभं राहायची वेळ आलेली आहे. भावना अधिक व्यावहारिक विचार म्हणजे सुरक्षित प्रगती होय, हे लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. 14 मार्च रोजी राशी परिवर्तन करून ते भाग्यस्थानात जाणार आहेत. त्यानुसार पहिला पंधरवाडा हा थोडा संघर्षाचा, तर दुसरा पंधरवाडा स्थिर उत्पन्नाचा राहील. तुम्ही घरासाठी, कुटुंबासाठी खर्च कराल. ते करत असताना बचतीकडे देखील थोडं लक्ष द्या. भावनांमध्ये वाहवत जाऊन पैसे खर्च करू नका. कुटुंब हे केंद्रस्थानी असतं. वडिलांसोबत तुमचा भावनिक संवाद वाढेल. घरात शांतता नांदेल. तुम्ही शब्द कमी वापरा. तुमच्या भावना जास्त असतात, मनातलं बोला, गप्प बसू नका, हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेवांचा प्रवास देखील तुमच्या अष्टम स्थानातून सुरू आहे, त्यामुळे अधिक परिश्रम केल्यानंतर लाभ कमी हा परिणाम होण्याची शक्यता आहे.
तुम्ही मनापासून परिश्रम कराल. ऑफिसमध्ये तुमची भावनिक गुंतवणूक वाढेल. धार्मिक प्रवास वाढण्याची शक्यता आहे, तो तुमच्या मनाला शांतता देईल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने तुम्ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, सुगंध राहील याचा विचार करा. वाहनांमध्ये काही दुरुस्ती करण्याची इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल. आईचा तुमच्यावर प्रचंड प्रभाव राहील. तिचा सल्ला घ्या, तो खूप मोलाचा ठरू शकतो. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने विद्यार्थ्यांना एकाग्रतेची गरज असेल. कला, मानसशास्त्र, वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ आहे. प्रेमाच्या दृष्टीने तुमच्या भावना अजून सखोल होतील. जुन्या जखमा भरून येतील. नात्यामध्ये मात्र स्पष्टता आवश्यक आहे. संततीकडून आनंददायक बातम्या मिळतील. त्यांच्या भावनाकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं. विवाह इच्छुकांसाठी योग्य स्थळ येईल. थोडा गोंधळ होऊ शकतो, म्हणून वेळ घेऊन योग्य तो निर्णय घ्या. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने जोडीदाराकडून तुम्हाला आधार लाभेल. एकत्र वेळ घालवा, संवाद वाढवा. कर्क राशीच्या जातकांसाठी एक प्रश्न, तुम्ही सगळ्यात जास्त कुणाची काळजी घेता? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने तुमच्यावर थोडा भावनिक ताण वाढणार आहे. त्यासाठी मेडिटेशन, मॉर्निंग वॉक या गोष्टी उपयुक्त राहतील. पुरेसं किंवा योग्य प्रमाणात पाणी पिणं देखील आवश्यक आहे. कर्जाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. भावनेत वाहवत जाऊन निर्णय घेऊ नका. थेट कुणाशी शत्रुत्व होणार नाही, मात्र तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होऊ शकतात, म्हणून संवाद स्पष्ट ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने जे कर्क जातक नोकरी करीत आहेत त्यांच्या कामाचं कौतुक होईल. जबाबदारी वाढेल, म्हणून भावनिक दृष्टीने मजबूत राहा. व्यावसायिक दृष्टीने घराशी संबंधित व्यवसाय तुमच्यासाठी शुभ आणि फायदेशीर ठरेल. अन्न product, dairy product, real estate यासारखे व्यवसाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी हा काळ लाभदायक आहे. ग्राहकांशी भावनिक नातं ठेवा, त्यातून विश्वास वाढेल. महाभारतातील कुंती तुम्हाला आठवते? तिने सर्व काही सहन केलं. मुलांसाठी, कुटुंबासाठी तिने आपलं कर्तव्य कधीच सोडलं नाही. कधी कधी सहनशीलतेमध्ये सगळ्यात मोठं सामर्थ्य असतं. कर्क राशीच्या जातकांनी या काळात स्वतःला ओळखायचं आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुम्ही कुटुंबाचा आधार आहात. तुम्हाला आध्यात्मिक समाधान प्राप्त होईल. जुन्या आठवणी, आनंददायक आठवणी तुम्हाला पुन्हा आठवतील. महिला वर्गाच्या दृष्टीने भावनिक परिपक्वता वाढेल. घरात घेतल्या जाणाऱ्या निर्णयामध्ये तुम्हाला महत्त्व दिलं जाईल. स्वतःसाठी वेळ काढा. अपराधीपणा वाटून घेऊ नका हा सल्ला देण्यात येत आहे.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने कर्क राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत आहेत. प्रामुख्याने 2 तारखेला तुमचे लाभेश भाग्यस्थानात जाऊन उच्चीचे होणार आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय धनेश रविदेव देखील 14 तारखेला भाग्यस्थानात जाणार आहे. त्यामुळे धनेश आणि लाभेश हे दोन्ही पैशांशी संबंधित ग्रह भाग्यस्थानात युती करणार असल्यामुळे हा काळ अत्यंत भाग्यवर्धक राहील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने तुम्ही प्रबळपणे कार्य करायला हवं. स्वतःला दुय्यम मानू नका. तुम्ही जे कार्य करता ते अत्यंत महत्त्वाचं असतं. एक शिंपलं समुद्रात शांत होतं, एक लाट आली, त्यातून मोती तयार झाला. म्हणजे दुखण्यातून तुमची खरी किंमत बाहेर येत असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने मार्च 2026 या महिन्यात तुम्हाला भावनिक समाधान मिळेल. कुटुंबात आनंद राहील. मनापासून मागितलेल्या इच्छा पूर्ण होतील. हा महिना लाभदायक आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. घर, आरोग्य, कुटुंबावर तुमचा खर्च होणार आहे. कौटुंबिक कारणांनी प्रवास होईल. महत्त्वाचे कागदपत्र तुम्ही व्यवस्थित तपासून घ्या. कर्क राशीच्या जातकांना एक प्रश्न, मार्च 2026 मध्ये तुम्ही स्वतःसाठी काय करणार आहात? हा व्हिडिओ कोणत्या कर्क व्यक्तीसोबत तुम्ही शेअर करणार आहात? कर्क राशीच्या ज्योतिषप्रेमींनो, हिरो तोच असतो जो रडूनही पुन्हा उभा राहतो. मार्च 2026 तुम्हाला आतून मजबूत करणारा महिना आहे. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये भावना शेअर करा, कारण हे चॅनल केवळ भविष्य सांगत नाही तर मनाला बळ देतं, भविष्य घडवतं. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. हे मुख्यतः सर्व चंद्राच्या गोचरवरून ठरतं. त्या दृष्टीने मार्च 2026 या महिन्यात कर्क जातकांसाठी 2, 11 आणि 20 हे दिवस शुभ आहे. महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसंच 9, 18 आणि 27 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने 3 मार्च रोजी होणारं ग्रहण भारतात प्रत्यक्ष दिसणार आहे. याचे सूक्ष्म तरंग साधारणपणे 6 महिने ते 1 वर्ष जाणवतात. म्हणून ज्या राशीवर, भावावर ग्रहण होतं त्या व्यक्तीच्या कुंडलीत ग्रहणग्रस्त ग्रह आहेत त्यांच्यावर हा परिणाम अधिक खोल होतो. या परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी सोपे मात्र प्रभावी उपाय मी देत आहे. हे उपाय कर्मशुद्धी, मानसिक स्थैर्य, ग्रहशांती अशा 3 स्तरावर काम करतात. सर्व राशींवर लागू होणारा अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे ग्रहणाच्या दिवशी किंवा त्या आठवड्यात कोणत्याही प्रकारची नकारात्मक चर्चा, वाद किंवा निर्णय घेणं टाळा.
ग्रहण कर्माला जागं करतं. सत्कर्म हेच सगळ्यात मोठं संरक्षण आहे. तुम्ही सोमवारी ओम सोमाय नमः जप करा. दूध किंवा तांदळाचं दान करा. आई वडिलांची सेवा करा. महोगणी ब्रेसलेट हे उपयुक्त तुमच्यासाठी राहील. भावनिक अस्थैर्य, कौटुंबिक चिंता अशा समस्यांचा जर तुम्ही सामना करत असाल तर हे ब्रेसलेट अत्यंत लाभदायक राहील. ऑनलाईन तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून मागवू शकता. ब्रेसलेटसोबत धारण करण्याची शास्त्रोक्त विधी, ॲक्टिवेशन कार्ड आणि डिस्काउंट कार्ड देत असतो, म्हणून त्याचा लाभ अवश्य घ्या. अशा पद्धतीने मार्च 2026 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे सांगण्याचे 12 व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष हर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.